इयत्ता तिसरी, बालभारती, पान क्रमांक सतरा. आम्ही असे खेळ खेळतो. चित्रे पहा, वर्णन करा. लपंडाव, पोत्यातल्या उड्या, चमचा लिंबू, तळ्यात मळ्यात. तर या ठिकाणी चित्रे पहा आणि या खेळांविषयी वर्णन करा. तर या ठिकाणी चार चित्र दिलेले आहेत आणि या चित्रामध्ये चार खेळ आहेत. लपंडाव, पोत्यातल्या उड्या, चमचा लिंबू आणि तळ्यात मळ्यात. तर हे चित्र पाहून आपल्याला त्या खेळाचे वर्णन करायचे आहे. तर आपण सुरुवातीला लपंडाव या खेळाचं वर्णन करूया. चित्रात पहा, पहिला खेळ आहे लपंडाव. या खेळामध्ये लपायचे असते. तर चित्रामध्ये हा खेळ डोळे बंद करून थांबलेला मुलगा जो आहे याच्यावर राज्य आहे. इतर मुले झुडपामागे, झाडामागे, दगडामागे जिथे लपायला जागा मिळेल अशा ठिकाणी ते लपून बसलेले दिसत आहेत. आणि हा खेळ खेळायचा कसा? ज्या मुलावर राज्य आलेले असेल तो मुलगा दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास असे शंभर पर्यंत म्हणतो आणि सर्व मुले तोपर्यंत लपतात. आणि राज्य आलेला जो मुलगा आहे तो त्या मुलांना काय करतो? शोधतो. या मुलाने क्रमाक्रमाने लपलेल्या मुलांना शोधले. ज्याला पहिल्यांदा प्रथम क्रमांकाला शोधले त्या मुलावर राज्य येते. आणि हा खेळ असाच पुढे सुरू राहतो. आणि राज्य असणाऱ्या मुलाला लपलेल्या मुलापैकी एकाने पाठीमागून धप्पा जर दिला तर परत राज्य असणाऱ्या मुलावरच राज्य असेल. तर हा छान असा खेळ तुम्ही खेळून पहा. तर पुढचा खेळ आहे पोत्यातल्या उड्या. चित्रात पहा, मुले पोत्यातला खेळ खेळत आहेत. हा खेळ खेळायचा कसा? पहा, या खेळामध्ये आरंभ रेषा म्हणजे खेळ सुरू होण्यापूर्वी तेथे रेषा असते, आरंभ रेषा असते.
आणि अंतिम रेषा असते. खेळ सुरू होण्यापूर्वी रेषा असते, त्याला आरंभ रेषा म्हणतात, आणि खेळ जिथे संपतो अंतिम रेषा. हे मुले ज्या ठिकाणी थांबणार आहेत तेथे ही रेषा ओढलेली असते, त्याला अंतिम रेषा म्हणतात. ज्या मुलांनी या खेळात भाग घेतला ते सर्व मुले आरंभ रेषेच्या पलीकडे पोत्यामध्ये उभे राहतात. आरंभ रेषेच्या पलीकडे पोत्यामध्ये उभे राहतात. ज्या वेळेस इशारा होईल, बेल होईल किंवा खेळ सुरू होईल, त्यावेळी या मुलांनी काय करायचं असतं? दोन्ही हातामध्ये पोतं घेऊन, चित्रात पहा, दोन्ही हातामध्ये पोतं धरायचं असतं आणि उड्या मारत अंतिम रेषा गाठायची असते. उड्या मारत अंतिम रेषा गाठायची असते. जो मुलगा किंवा मुलगी अंतिम रेषेपर्यंत सर्वात आधी जाईल, सर्वात अगोदर जाईल, तो जिंकलेला असेल. समजा मध्ये जर कोणी पडलं किंवा हातातून पोतं सुटलं तर तो या खेळातून काय होतो? बाद होतो. हा खेळ सुद्धा छान आहे, तो तुम्ही खेळायचा आहे, खेळून पहा. पुढचा खेळ आहे चमचा लिंबू. चित्रात पहा, शिक्षक चमचा लिंबू हा खेळ घेत आहेत आणि मुले हा खेळ खेळत आहेत. तर या खेळामध्ये सुद्धा एक आरंभ रेषा आणि अंतिम रेषा असते. ज्या मुलांनी या खेळामध्ये भाग घेतला त्यांनी आपल्या तोंडामध्ये चमचा धरायचा आणि त्या चमच्यामध्ये लिंबू ठेवायचा असतो. खेळ सुरू झाल्यावर मुलगा किंवा मुलगी सर्वात अगोदर जो अंतिम रेषेपर्यंत जाईल तो जिंकलेला असतो. आणि जर समजा मध्येच लिंबू पडला तर तो मुलगा किंवा मुलगी बाद होते. तर अशा पद्धतीने हा खेळ सुद्धा तुम्ही खेळून पहा. काही मुलांनी हा खेळ खेळला असेल. पुढचा खेळ आहे तळ्यात मळ्यात. चित्रामध्ये पहा, तळ्यात मळ्यात हा खेळ बाई घेत आहेत. तळ्यात मळ्यात या खेळात एक वर्तुळ किंवा असा गोल असतो, गोल काढलेला असतो, आखलेला असतो. त्याच्या आत मुले उभा टाकलेले असतात. ज्यावेळी बाई तळ्यात किंवा मळ्यात म्हणतात. या बाई तळ्यात किंवा मळ्यात म्हणतात, त्याप्रमाणे या मुलांना ऐकून कृती करायची असते. वर्तुळाच्या आत म्हणजे तळ्यात, वर्तुळाच्या आत म्हणजे तळ्यात असेल, बाहेर वर्तुळाच्या बाहेर म्हणजे मळ्यात असेल. बाई म्हणाल्या तळ्यात तर सर्व मुले गोलात उडी मारायची. तळ्यात म्हटल्यानंतर गोलात उडी मारायची आणि मळ्यात म्हटले तर बाहेर उडी मारायची. तर यात तळ्यात मळ्यात हा क्रम या बाई मागे पुढे म्हणतात, क्रम बदलतात. तळ्यात मळ्यात, मळ्यात तळ्यात असा क्रम त्या करतात. यावेळी एखादा मुलगा किंवा मुलगी चुकेल चुकेल समजा तळ्यात म्हणल्यानंतर एखादा मुलगा मळ्यात उडी मारला तर तो चुकेल आणि तो बाद होईल. आणि शेवटपर्यंत जो मुलगा किंवा मुलगी राहील, अंतिमपर्यंत या खेळामध्ये राहील तो विजेता असेल. तर अशा पद्धतीने हा खेळ सुद्धा तुम्ही खेळून पहा. तर येथे लपंडाव, पोत्यातल्या उड्या, चमचा लिंबू, तळ्यात मळ्यात या खेळाची माहिती आपण पाहिलोत आणि हे खेळ तुम्ही खेळून पहा. तर येथे पुढे काही इतर खेळ सुद्धा आहेत. सूर पारंब्या, विटी दांडू, लगोरी, क्रिकेट जे खेळ आहेत तर या खेळांची सुद्धा तुम्ही माहिती लिहून काढा. हे खेळ कसे खेळले जातात याची माहिती तुम्ही काढा. तर अशा पद्धतीने तुम्ही खेळ खेळा.